आणि राधा, हे राधा बघू शकताय, राधाची पण उंची भरपूर वाढल्या. आणि इकडं काल आम्ही गवात घेऊन आलो, ती कवळ गावात आहे म्हणून कोट्टा केलेला नाही, असेच टाकल्या, बघू शकता. इकडं राधाची आई, ही रायबाची आई आणि ही लक्ष्मी. लक्ष्मीला आत्ता सहावा सातवा महिना चालू आहे. रायबाच्या आईला तिसरा चौथा असेल आणि तिकडं राधाच्या आईला पाचवा असेल. कशी खाते बघा वैरण. भैया गेला आहे पाठीमागच्या रानात. बघा आल्यावर विचारतो त्याला उद्या जुळेल का तुला घेऊन जायला पुढे, कारण की मी दवाखान्यात आलं परत मागणं जाणार, कारण की भैयाचा जो नंदी आहे काळा तो पण उद्या निगडीत आहे, त्यामुळे जुळेल. हे ब्रह्मा उद्या पळ बाबा चांगला बरं का. तुल्या शेंग घासली वाटतं. रायबा काय शेठ, उद्या मी नाही, उद्या मागणी येणार. ब्रह्माला घेऊन जाशील का?
जातो की वर.
आपलं गावातले 2-3 नंदी आहेत आणि भैयाचा पण जो साडवाचा आहे काळा बैल भारत, तो पण उद्या आहे.
असं की जातो. तो हां.
आपला ब्रह्मा आहे, सुलतान पण बहुतेक आहे.
सुलतान आहे होय.
आणि तुम्ही पुढं झाला,
तो पण तेजा पण आहे. ते तेजामध्ये सर्जा.
सर्जा पण आहे उद्या.
होय दादा.
मला कोण शेण्यातली 4-5 नंदी होती उद्या.
होय.
उद्या म्हणजे हा व्हिडिओ आज होतोय, आता उद्या हा व्हिडिओ आपण सकाळी सोडायचा, कारण उद्या मी येतो मागणं.
हां. हां.
मग आमच्या मासाहेबासनी न्यायचं आहे दवाखान्यात.
चालतंय.
दुपारी चक्कर आलेली, मी इथनं गेलो का तेव्हा मग चक्कर आलेली तिला, म्हटलं डायरेक्ट म्हणलं शुगर आणि ते चेक करावं, उद्या सकाळी जायचं आहे.
हां. हां. चालतंय.
तेवढं चेकअप झालं की पाठीमागं लगेच येतो.
हां. चालतंय.
दीपक काढशील काय सुट्टी उद्या?
चालतंय.
इथं काढतो म्हणतोय <laughs> आणि इथनं जाताना आपल्यालाच म्हणतोय जाऊ का.
एकदा काढ.
<laughs>
काढता एकदा मध्ये बाया काढणार काढणार तिथं काय काय करायला लागेल.
चालते चालते, काढ उद्या सुट्टी मग. उद्या ब्रह्माला सांगितलंय, ब्रह्मा मला म्हणला एक नंबर उद्या पाळणार आहे दादा, काळजी करू नका म्हटलं.
होय. हो.
फळ बाबा म्हटलं बाजी आपल्या वर तुझ्याकडे जाईल सगळी सूत्र. हा
होय.
स्कूलला जायच्या टायमिंगला आपली पोरगी मला वाटते बाकींच्या पण अशाच असतील या, अशाच असतील ग बाकींच्या पण.
आपली एकच आहे.
जायच्या टायमिंगला कंडिशन काय असते आपण शेअर करूया.
तब्येत बरी नाही म्हणून.
तर हे बघू शकताय, आता एक 10-15 मिनिटात जायचं आहे स्कूलला. मॅडम बघा कशा झोपलेत. आणि इथं गुडघ्याला लागून घेतले काल, आधीच पडलेली, परत आणि तिथंच पडली गुडघ्या. निवांत झोपले. हाताला बघा कसं लागले आणि हे बघू शकता.
ऐ ऐ ऐ, स्कूलला जायचंय. सर दोन्ही पण हात पुढले ते मला. झोपा झोप, पाय वर घेऊन झोप. बूट घातलं वाटतं, राहू दे. चला.
ज्योतिबाच्या नावानं, यमाईच्या नावानं.
चांग भलं, चांग भलं.
तर ही दिसते ती आपल्या घराजवळ आहे यमाईची काठी आणि तुम्हाला ज्योतिबाची काठी दाखवते. तर पहिली दिसायची, पण इथं असा बंगला झाल्यामुळे आता थोडीच दिसते. ती म्हणजे ही.
शेंडा दिसतो तो.
हा शेंडा.
हा, अजून पण मोठी.
ही ज्योतिबाची काठी आणि ही आहे
ही ज्योतिबाची काठी, भाऊ इकडं आणि बहीण तिकडं.
बहीण इथं आहे आपल्या घराजवळ.
हो,
आणि पुन्हा भाऊ बहीण येतात यात्रेला इथं मंदिरामध्ये.
तर इथं ज्योतिबा मंदिर आहे.
इथनं आपल्या इथनं दिसतं मंदिर. पहिलं सगळं दिसायचं म्हणजे पूर्ण रोडपर्यंत, पण आता इथं असा बंगला झाल्यामुळे दिसत नाही. चला तर साहेब मैदानात आलेत आणि काही शेअर करायचंय. आणि ही बघा, ही बघा कसे कसा बघतोय बघा की.
ठीक आहे, काय रे? तर काय शेअर करायचं आपल्याला आज सकाळपासून, म्हणजे कालच्या वेळेस शेअर केलं मी, ते उद्याच्या नसणार आहे मैदानात, म्हणजे आजच्या मैदानात.
हा कोण?
तर काल मी शेअर केलेलं, दवाखान्यात जायचं होतं.
हो, आईंना आमच्या घेऊन दवाखान्यात गेलेले ह्यांनी, कारण आईंचा शुगर बीपी चेक करायचा होता.
हा, ते महिन्यात एकदा चेक करतो आम्ही, त्याच्यामुळं त्यात मैदान ती. आणि मी जोडीदाराकडे मोबाईल दिलेला शूटिंग करायला. मग आता बरं झालं दिला, कारण की 1 ते 10 गट लाईट बंदच होतं.
होय.
होय, 1 ते 10. आणि आपला ब्रह्मा दुसऱ्या गटात पळालेला.
आणि आपला ब्रह्मा किती होता?
मग ते त्यांनी व्हिडिओ केलाय, ते आपण शेअर करायचा आहे. अगदी एवढ्यात एवढ्यात मार खाल्लाय, एवढ्यात थोडक्यात, म्हणजे टाका टाकी ती झूम करून बघत नाही का, ह्यो पुढं आहे का त्यो पुढं आहे, मग तसं ते झूम मध्ये म्हणजे असं त्या पद्धतीत टाकाटाकी झाली अशी.
काय म्हणतात टाका टाकीत. हा
तर बघणारी भाैया बिया सगळी सांगते ती. आणि व्हिडिओ पण केला जात म्हणजे त्यांनी जोडीदारांनी, ते आपण काय पुढे शेअर करायचं आहे.
हा,
आपला ब्रह्मा कसा पळाला ते
कसा पळालाय सगळी काय म्हणली ती सांगा आधी.
सगळी म्हणते ती ब्रह्मा लय जोरात पळाला, टाकाटाकी. भैया तिथं विचारा पण गेलेला कमिटीला की हे द्या म्हणून, सामना द्या म्हणून. तर वर इकडं आपल्या कार्यकर्त्याने बैल सोडून बांधली, पण गाडी जरा जरा पुढं असेल काय आता आपल्याला माहिती आहे तिथे.
असू दे, काय असेल ते असेल, त्यांनी बघितलं असेल ते योग्य निर्णय दिला.
म्हणजे भैया प्रयत्न करत होता की सामना द्या, पण एवढी टाकाटाकी झाली असा विषय होता.
हा,
तर असू दे म्हणजे. आणि महत्वाचं म्हणजे कडं नव्हता
कडनं गाडी पळाली आणि टाकाटाकीत उतरली.
ब्रह्मा आपला कडं नव्हतं, काय कळलं त्याचं गणित उघड्या असली लय पळते कडं नसली की गाडी.
मग
असू दे, तसंच पाहिजे. ती शेअर करायचं आहे. आईला दवाखान्यात घेऊन गेल्यामुळं मला तिकडे मैदानात जाता आलं नाही. आणि हो, कमेंट अशा पण कमेंट येते की तुम्ही पळालेला व्हिडिओ सांगताय आणि दाखवत नाही. आपण दाखवतो तो कावा शेवटला पाक का दाखवतो, कारण की येलो डॉलर बारका व्हिडिओ टाकला तर येलो डॉलर येतो, मोठा व्हिडिओ टाकला की येलो डॉलर येत नाही.
हो
म्हणून आम्ही काय करतो, तिकडे तिकडे जरा कामं दाखवायची आणि मग शेवटला ते पळालेलं ते दाखवायचा. त्यातनं पण येलो डॉलर आला की मग काय करतो आम्ही, ते व्हिडिओ संपूर्ण डिलीट करतो, मोठा व्हिडिओ सेपरेट आणि नुसता पळालेला व्हिडिओ सेपरेट टाकतो.
सेपरेट.
मग आता तीच करायचं आहे. ब्रह्मा आपला पळालेला व्हिडिओ शेवटला येईल, तो बघा. ह्यो आधी टेक घ्या आपण. आणि ब्रह्मा छान पळाला. आणि हो, उद्या रायबाशेठ जाणार आहेत बिनजोडला.
बिनजोडचं मैदान का धरलंय? आपलं औंढीची यात्रा आहे, तिथं बिनजोडचं म्हणजे का पळायचं आहे, आपल्या ब्रह्मालाच घेऊन पळायचं, कारण की रायबाला बाहेरनं पळवायचं पब्लिकनं.
हा.
कारण की आपल्या रायबाला काय करायचं आहे, ते मग काय म्हणते ती चारी चारी खांदी फिट करायचं आहे.
चारी खांदी फिट.
म्हणून आता पब्लिकचं भ्या मोडायचं, असं स्टेप बाय स्टेप बाय सगळं रायबाला शिकवायचं. मग आता उद्या बिंजोडला रायबा शेट आपला निघालेला आहे ब्रह्माबरोबर.
आणि मला एक असं कळायला लागलं की माझं आता नॉलेज वाढायला लागलंय. चारी खांदी फिट, टाकाटाकी.
आणि हो, रायबा शेटचं पण आपण शेअर करायचं, रायबाला सॉरी बाजी शेटचं पण आपण शेअर करायचं. दादांनी व्हिडिओ पाठवली ते मस्ती केलेलं नाही, आंघोळ घातलेली, वॉश केलेला बाजी, बाजीला वॉश केलाय म्हणजे गाडी धुतीत तसं.
मस्ती केलेलं. होय. <laughs> तसं काय?
मग आता ती पण शेअर करा आपण बाजीचं, बाजीची गव्हाण वगैरे आणलेली शेअर करा.
म्हणजे दादा खरंच असं समजतच नाहीत की ह्या आपण सांभाळायला घेतलाय थोडे दिवसासाठी. ते एवढं म्हणजे प्रामाणिक त्याच्यावर कष्ट घ्यायला लागलेत की जसं की त्यांचाच आहे.
गेला.
आणि ते म्हणतात की तो माझं पण काळीजच आहे.
हा
पहिल्या तुम्ही सोडायला गेलता त्यावेळेस म्हणलं होतं माहितीये का, तर माझं पण काळीजच आहे.
हो.
आणि दादा पहिल्यापासून म्हणजे आपण बाजी घेतला त्यावेळेपासून व्हिडिओ बघतेत.
आणि हा,
ते म्हणतात मी तुमचं प्रामाणिक कष्ट बघितलेत पहिल्यापासून.
मग त्यामुळे बाजी आपला एक नंबर ठिकाणी गेलाय. एवढा आपण वेळ थांबलो, द्याचं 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 म्हणून कुठं कुठं द्याचा कुठं द्याचा विचार करून करून म्हणजे रात्रभर झोप लागायची नाही शेवटी.
गेलाय खरंच देवाची कृपा. द्यायचा म्हणलं की असं अंगावर काटा यायचा आणि मनात यायचं नको, कसं होईल बाजीचं, आपलं कसं होईल, आपल्याला बाजी रोज दिसणार का, रोज काय व्यवस्थित दिसतो, प्रत्येक गोष्ट त्याची व्यवस्थित आपल्या बरोबर शेअर होती आणि आपल्या फॅमिली बरोबर पण केलीच पाहिजे.
होय होय, तर हे शेअर करायचं आहे. चला तर आता आपण व्हिडिओ इथंच थांबूया.
इथं सुरू करूया.
हा, इथंच सुरू करा इथनं पुढचा व्हिडिओ म्हणजे कलर दिलेला वगैरे.
हा.
आणि मग
आणि आता कसं झालंय, प्रत्येक कमेंटला रिप्लाय देणं होत नाही, कमेंट पण भरपूर सगळ्या सगळ्या.
कमेंट वाचतो आम्ही बरं, सगळ्या कमेंट वाचतो सगळ्या.
फक्त आजपासून सांगते की आम्ही जी कमेंट वाचू त्याला आम्ही 100% त्या कमेंटला लाईक करू, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आम्ही कमेंट वाचल्या. आणि जी कमेंट अशी असेल की तिचं उत्तर म्हणजे उत्तर काय आम्ही प्रत्येक कमेंटचं देतो, खरंच ज्यांना प्रश्न आहेत तर आम्ही ती कमेंटचं उत्तर उद्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये देण्याचा नक्की प्रयत्न करू. कसं होतं व्हिडिओच्या ओघाओघात लक्षात न जातं, पण आम्ही प्रयत्न करणार.
मग ते तुम्ही मैदानात इकडचं आवडलं सगळं आणि मैदानात गेलो
हां, भैयांचा तेज आज गटपास झाला.
ते नव्हं, ते भारत काळा गटपास झालेला, सेमीला गेलेला म्हणून बघायला गेलो.
हां हां, भारत. हां,
आता छकडांती घेऊन आलोय, म्हणजे आता मोबाईल पण तिकडे होता, मोबाईल पण म्हणलं घेऊन यायचा.
कारण आपल्या फॅमिली बरोबर व्हिडिओ शेअर करायला वेळ होतोय.
होय चाल,
मोठ्यानं बोलावं मग नंतर आपल्या फॅमिलीला आवाज जात नाही.
तेच माईक घ्या माईक घ्या म्हणते ते करते. माईकचा विषय काय, माईक घेतला की मोबाईल तापतो ते ब्लूटूथ चालू केल्यामुळे, म्हणून माईक आहेत आमच्याकडे आपलं सगळं आहे.
हो, माईक वगैरे सगळं आम्ही घेऊन ठेवलेलं आहे. <laughs>
तर ते मग काय होतंय, आणि थोड्याशा अंतरात जरा फरक पडला की आवाज कॅप्चर करत नाही माईक, आणि ते आपल्याला वाटतं आवाज कॅप्चर करतो, परत डबल व्हिडिओ करायला लागतो.
हो, आम्ही असं म्हणजे पहिलं जी रेसिपीचं स्किन केअरचं व्हिडिओ टाकायचं त्यावेळेस कसलं म्हणजे आम्ही परत व्हॉइस ओव्हर केलं, एवढं सगळं व्यवस्थित बोललेलं असायचं आणि माईक कनेक्ट नसायचा, सगळं ही व्हायचं.
होय,
एकदा तर देवाचा व्हिडिओ केला तर दीपपूजनाचं आठवतंय का, माईकचं चार्जिंग संपलेलं आणि मी तिकडे बोलत बसल्या, <laughs> पण शेवटी व्हॉइस ओव्हर केलं तर चालतंय.
आणि माहीत नाही तेच. आणि आपलं बाजी शेट खरंच सुराला लागतील 100%.
असं अशा वाट म्हणजे अशा काय आहेत दादांचं कष्ट आहे तेवढं प्रामाणिक.
कष्ट आहे दादा. आणि काय दादा मग तरी विषयच नाही. आणि दादा काल पण असं बोललं, जर म्हणले ते तो सुरा लागला तर काय विषयच नाही. मग म्हटलं सगळ्या फॅमिली आणि दादासनी पण, दादा तेच म्हणले ते.
ते आपल्या फॅमिलीला पण माहित आहे, दादासनी तर माहित आहे.
आणि पहिलं व्हिडिओ बघितले त्यांचं बाजीचं पळालेलं, तर त्याच्यापेक्षा तर सूर लागेल त्याला जर सुरा लागला तर.
हो, तेच की.
म्हणलं दादा आम्ही धडपडून धडपडून दमलो, म्हणून म्हटलं तुमच्याकडे पाठवलाय.
हां,
बघा आता ती लवकरच फेरत येणार आहे ती बैलाबरोबर घोड्याबरोबर. चालतंय, चला.
चालते.
काय ग?
तर आपला बाजी आणि बाजी कसा बसलाय बघा निवांत.
बाजी शेठचा आराम. उठ बाजी, चल उठ.
तर आता बाजीत भरपूर बदल झालाय आणि आपल्या इथं बाजीला उठ उठ म्हणलं तर बाजी उठायचा नाही, पण आता तुम्ही बघू शकताय दादा इथं बोललेत की बाजी उठ, बाजी उठला.
उठ, चल चौकाश.
आणि म्हणजे इथं दादांनी आज पण आम्हाला व्हॉइस ओव्हरच करायला लावलंय. ते बोललेत की नको माझा आवाज. तर चला आता आपला बाजी जसं की पाणी प्यायला लागलाय आणि दादांनी बाजीसाठी गव्हाण पण आणल्या, बाजीसाठीच आणल्या ना
हो, इथं दादा बोललेत काय
दादा बैलाच्या डोळ्यामध्ये पाणी येत होतं,
डोळ्यातनं.
डोळ्यातून पाणी येत होतं तुमच्या इथं, आता डोळं दाखवले दादानी.
आता बैलाचे डोळे बघा.
हे बघा डोळं बघू शकताय तुम्ही, आहे का एक थेंब नाही डोळ्यातनं.
होय, थेंब नाही. पहिलं पूर्ण असं भरलेलं असायचं, आपण पण बघायचोच की डोळ्यातनं पाणी किती यायचं ते.
आणि इथनं पुढं आता बाजी शेट निघाले शोरूमला,
बाजी शेठ धुवायला आले.
आंघोळ करायला, सर्व्हिसिंग करून घ्यायला स्वतःच.
बाज्या, ए बाज्या,
<laughs>
सर्व्हिसिंग करायला निघाले बाजीला.
बाजी.
हो, बाजीला धुणार आहेत आज दादा. आणि आता पुढं शेअर पण केलंय बाजीला धुतलंय ते. तर हे दादांचं सेंटर आहे, सर्व्हिसिंग सेंटर. तर बघा बाजीला पण तिथंच धुवायचं चाललंय.
बाजीला कसलं भारी वाटत असेल ते स्प्रे पडतोय ना.
हो, एकदम छान. एकदम असं तिथं स्प्रिंकलर एकदम छान असं रेन डान्स करायला लागल्यावर नसते का तसं उन्हाळ्याचं एकदम छान.
आणि उन्हाचं
तर दादा इथं त्यांच्या मित्रासनी बोलवत होतात की अरे या, ह्याला आपण दोघं दोघं आंघोळ घाल्या, पण कोण उठत नव्हतं का सांगा की हो.
भ्या भ्या बाजीचं भ्या.
कारण सगळ्यासनी वाटतं की बाजी मारणार आणि दादा म्हणत होता या कोण नाही मारत, हे दादा आपल्या बाजीचा सांभाळ करतायत ते.
हां, ते त्या दादासनी पण 2 वेळा लात मारल्या बाजीने.
हो, पण लागली नाही एवढंच.
हां, असा बाजी आहे ह्यो. आणि त्यात ती एका व्हिडिओमध्ये दीपकच्या मागं लागलेलं माहिती आहे का?
बाजी दिसतोय तसा. हो, त्यामुळे सगळी घाबरतेत. आणि बाजी सुटला नाही, दोन्ही खुट्या उपटून गेला.
हो
तर इथं दादा बोलवायला लागले त्या दोघांसनी, पण कोणच उठत नव्हतं, तू जा तू जा.
हो, तर हे बाजी बा कसा दिसतोय आता पाठीमागून वगैरे आहे का ते, म्हणजे पळाव बैला जे असतो का ना फिगर फिटनेस, तो फिटनेस दिसतोय आहे का?
हो, हा, फिटनेस.
मांड्या वगैरे कशा दिसते त्यात,
हा हा, ती मला एवढं काही समजत नाही हो.
म्हणजे कसला त्यानं छकडा न्यायला पाहिजे आता असा असा बाजीला बघितलं.
बरोबर आहे, चला.
चला.
तर हे बघू शकताय तुम्ही कसा कलर बसला बाबऱ्याला, गोल्डन कलर. आणि रायबाला दिला नाही, थोडा आपला नुसता हात फिरवला तर रायबाला कलर देऊ वाटना. शेंगासनी हा शेंग बाहेर दिसते ते रायबाची. सर माग.
पण रायबाला दिलेला नाही. आणि या साहेबासनी एक हा आणि ह्या साहेबासनी ब्रह्मा. ते बघू शकता, ब्रह्माला पण कलर दिला, कसा दिसतो ए ब्रह्मा. आणि हो, उद्या ब्रह्मा आपला जाणार आहे पळायला. अचानक पायरा झाला मगाशी, आम्ही कलर देत देत फोन आला. आदत आदत बैल आहे ना, आदत बैल इथे मैदान आहे निगडीत. ब्रह्मा निघाला पळायला, निगडी येते ब्रह्मा आणि एक आदत वासरू आहे काळा मोडीचं, त्यांच्याबरोबर. बघा उद्या आपले ब्रह्मा शेट कसे पळतायत. ब्रह्माचं झालेलं आहे, अचानक झालं नियोजन. नाही, मी सकाळी कालच शेअर केला असतं की उद्या ब्रह्मा पाळणार आहे म्हणून परवा दिवशी. तर आता आमचा विचार चाललेला तेवढं एका दादांचा फोन आला की असं असं हाय का एखादं, तर म्हटलं हाय ब्रह्मा, पळया पळव्या म्हणली ते. बघा उद्या निगडीत काय करते ब्रह्मा शेट आपली. आणि हे शेट 20 तारखेला जाणार पळायला. हे शेट 16 तारखेला बिनजोडला, कारण की आता पब्लिकमधनं एकदा पळवायचा. भैया काय होईल तुला कडन गाडी पळवायची, ह्याला बाहेरनं घालायचं काय माहिती आहे का?
त्याला पाहिजे का? मार खाऊन दे गाडी.
हां,
पब्लिक वरनं पळायची पण सवय पाहिजे हो.
दोन्ही पण सवय लागल्या पाहिजेत, कारण की साहेबांनी कसं करायचं आहे,
म्हणजे ऑलराऊंड
ऑलराऊंडर करा फक्त एकच की डावी जरा डावी कधी टाकायचं.
टाकणार होता. आता नाही जरा थांबा. काय या करायला लागलो उजवीनं.
तसं काय डावीने त्याला बाजीने एकदाच बाहेर ओढलं तेव्हा तो डावीनं बाहेर जायला.
चालतंय खांदी.
तर उद्या शेट काय करते बघ्या. तेव्हा आता ते एकच खांदा म्हणली कुठला उजवी, मग त्याला आता डावीन टाकला पाहिजे.
काय?
चला आता उद्याच्या तयारी लागलं पाहिजे. आणि तरी वेसी वैरण काल घेऊन आलो आम्ही डम्पिंग करून. रात्री 8 वाजले आम्हाला यायला, 8 8:30. चला आता.